आताच्या क्षणाची अवकाळी पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस गुरुवार. आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये पुन्हा मोठ्या जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. दुपारपर्यंत मात्र आज राज्यातील काही भागांमध्ये तापमानात मोठी वाढ होईल, तर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील पंचवीस ते तीस जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला बघायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात मात्र मोठ्या जोरदार पावसाची शक्यता आज येत्या काही तासांमध्ये आहे. लगेच येत्या काही तासात मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच अहिल्यादेवी नगरच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यामध्ये या भागातील गावे आणि तालुके देखील आले. हा अंदाज सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावा. तसेच खानदेश उत्तर महाराष्ट्राच्या भागात बघितले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशातील इतरही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी आज रात्रीपर्यंत झालेली बघायला मिळेल. मराठवाड्यात मात्र काही भागातच आपल्याला मोठा पाऊस झालेला बघायला मिळेल. यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगरच्या भागाचा समावेश आहे. तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मात्र ढगाळ वातावरण राहील. काही भागात हलका वादळी वारा देखील सुटेल, मात्र मोठा पाऊस नसेल. रात्रीपर्यंत मराठवाड्यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला बघायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाण्याच्या परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर आणि सायंकाळी आज ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. तर विदर्भात देखील रात्रीदरम्यान काही भागात हलका पाऊस भाग बदलत होऊ शकतो. एकंदरीतच आजपासून पुढील चार ते पाच दिवस राज्यात अवकाळी पावसाचे असणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी आणि कमेंट बॉक्समध्ये आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कळवायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.